Welcome to Kokan book. आणि आज आपण आलो आहे श्री केदार वरदान प्रसन्न आयोजित भव्य जिल्हास्तरीय भात लावणी स्पर्धा महोत्सव रामपूर 2024. ते मैदान बघू शकता, ज्या मैदानात गेल्या वर्षी देखील सुंदर स्पर्धा झाल्या होत्या आणि एक सुंदर मैदान आहे. तुम्ही जर शेत बघाल, चौकोनी आहे आणि झेंड्याचं हे मैदान होत असतं आणि खूप आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि विशेष मैदान तर चांगलं आहे. आता बघूया कसं कसं नेरे वगैरे काय असणार आहे ते शेवटी मैदानाचा भाग आहे, पण बऱ्यापैकी नसतील. आणि स्टेजची तयारी चालू झाली आणि थोड्या वेळात नोंदणी देखील सुरू झाली आहे आणि मैदान लवकरात लवकर सुरू होईल. कोणतंही शुभकार्य करताना इथल्या ग्रामदेवतेला, इथल्या जागेच्या मालकाला एक नारळ दिला जातो, त्याचा होकार घेतला जातो. ही कोकणातली परंपरा इथं जपली जाते.
काही कोणाच्या मनात न येता या स्पर्धाची लेकरांची पार पाडा आणि हा नारळ रुपये मान्य करून घ्या.
कोणतेही शुभ कार्य करत असताना आपण एक आपल्या ग्रामदेवतेला किंवा जागेच्या मालकाला नारळ देत असतो आणि ही शुभ प्रथा आता झालेली आहे. आज आपण आलो आहे रामपूरमध्ये आणि ह्या त्यांचं तिसरं पर्व आहे आणि सुंदर नियोजनात स्पर्धा होत असतात आणि आज देखील सुंदर मैदान होणार आहे. आणि जे सुंदर मैदान होतं त्याच्या मागचे जे सगळे शिलेदार आहेत त्यांचं आयोजन असतं, हे सगळे आपल्यासमोर पाहायला मिळतात. त्याच्यात आपण जे आयोजक आहेत त्यांचं थोडीशी ह्या मैदानाबद्दल, ह्या तिसऱ्या पर्वाबद्दल माहिती घेऊया. काय सांगाल, आहे तिसरं पर्व आहे, सुंदर नियोजनात स्पर्धा होतात कोकणात आणि त्याबद्दल काय सांगाल?
भव्य जिल्हास्तरीय भात लावणी स्पर्धा महोत्सव रामपूर 2024 हे तिसरं पर्व, 2024 हे तिसरं पर्व अतिशय 3 वर्ष अगदी चांगल्या महोत्सवामध्ये सगळ्यांच्या आनंद वातावरणात ही भात पेरणी आणि भात लावणी ही ज्या स्पर्धा होतात अत्यंत अगदी चांगल्या तऱ्हेने पंचक्रोशीमधील बहुसंख्य लोक जवळजवळ चिपळूण तालुका, गुहागर तालुका, संगमेश्वर तालुका, खेड तालुका, बऱ्याचशा रत्नागिरी जिल्ह्यामधून येणारे सगळे आपले भव्य असे बैलजोडी शेतकरी बांधव. आज आम्ही हा जो उपक्रम आम्ही राबवतो, पहिल्यांदा आम्ही आधी ही शेतीची मशागत करतो. शेतीची मशागत झाल्यावर आम्ही ती पेरणी करतो. पेरणी झाल्यावर आम्ही जी भात लावणी असते त्याच्यासाठी आम्ही हे ज्या आम्ही स्पर्धा भरवतो ह्या भात लावणीसाठी भरवतो आणि लोकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह आम्हाला लाभतो. अगदी सगळ्यांचं आम्हाला आशीर्वाद, अगदी कोणी बक्षिसं देतं, कोणी अशा अगदी मोठ्या प्रमाणात आमच्या जे हे शेतकरी आहेत ही शेतीसुद्धा मोठ्या प्रमाणात असते आणि हे आमचं हे तिसरं वर्ष आहे. ते अत्यंत आम्ही ह्याही वर्षीसुद्धा हे जे आम्ही स्पर्धा भरवलेली आहे ती आम्ही मोठ्या संख्येने, बहुसंख्येने, अगदी लहान बाई माणसं असतील, पुरुष असतील, इतर गावातून आलेले सर्व आमचे हौसिक कलाकार, आपले भव्य नागरिक असतील, शेतकरी, आम्ही चांगल्या प्रमाणात हा कार्यक्रम आम्ही आज राबवणार आहोत. तरी आम्ही सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि आजची स्पर्धा अगदी दिवसभर यशस्वी चालणार आहे. धन्यवाद.
रामपूर गावामध्ये हे नागरणी स्पर्धेचे तिसरे पर्व आहे. रामपूर गावामध्ये रामपूर बैकरवाडी, गावणवाडी, कातकरवाडी अशा या 3-4 वाड्या मिळून हा कार्यक्रम आम्ही आज संपन्न करतो. हल्ली काय झालं आहे की शेतकरी शेती करायला कमी ह्याच्यात येत आहेत, तेव्हा शेतकऱ्यांनी शेती वाढवावी अशी आमची इच्छा आहे. शेती वाढली तर या नांगरणी स्पर्धेला आणखी परत उत्साह वाढेल असं हे झालं पाहिजे. आता आज ही नांगरणी स्पर्धा आहे, या स्पर्धेसाठी आजूबाजूच्या गावातील लोक आम्हाला चांगलं सहकार्य करतात, त्यामुळे ही नांगरणी स्पर्धा अगदी आनंदात पार पडते. हे तिसरं पर्वसुद्धा अगदी आनंदात पार पडेल असे मी सांगतो आणि इथे थांबतो.
Thank you, धन्यवाद. आणि त्यांना देखील खूप शुभेच्छा. असे अनेक पर्व यांची पूर्ण व्हावेत अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना आवाहन करतो लवकरात लवकर या आणि मैदानात सहभागी व्हा.
होय.
घाटी आणि गावठी अशा दोन गटामध्ये स्पर्धा खेळवली जाणार आहे. दोन्ही गटासाठी रोख रकमेची आणि शिवाय या सन्मान चिन्हाची पारितोषिकं ठेवलेली आहेत. दोन्ही गटाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 7,000, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक 5,000, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक 3,000, चतुर्थ 2,000 आणि पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक 1,500 असं या ठिकाणी दिले जाणार आहे. शिवाय समोर जे चमचमते असे चषक आहेत ते मानाचे चषक या ठिकाणी विजेत्या जोड्यांना देऊन सन्मानित केलं जाणार आहे. अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आयोजकांनी केलेलं आहे. आता फक्त उत्सुकता येणाऱ्या जोड्यांची आणि त्यानंतर होणाऱ्या दिवसभराच्या थराराची. देखणं असं मैदान या ठिकाणी सजवलेलं आहे. पुनश्च एकदा आयोजकांच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सुंदर सुंदर जोड्या आल्या आहेत आणि त्याच्यात
रामपूर गावचे सुपुत्र आणि बैलगाडा असू द्या, नांगरणी असू द्या, या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित असं व्यक्तिमत्व किरणदादा कदम हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
मुंग्या शेठ यांचा जो नामांकित बैल सोन्या, ज्यानं अनेक वर्ष मैदानं गाजवली, पुन्हा तो एकदा मैदानात दाखल झाला आहे.
त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
अजून त्याचा करंट भाग असा आहे, वय झालंय पण अजून तीच रग त्यात पाहायला मिळते. त्याच्याबरोबर पाळणार आहे तो पक्षा. ही जोडी आज मैदानात मिळणार आहे. एक जुने शेतकरी आहे त्यांची ही जोडी आहे, मुंग्या शेठ यांची जोडी आपल्याला आज मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. तर देखील मैदानात दाखल झाला आहे, ज्यानं गेल्या वर्षी पहिल्या मैदानात एक नंबर केला होता, तो देखील या मैदानात दाखल झाला आहे.
हा, कळवंडे. त्याचं नाव काय?
त्याचा काना.
हां, कान्हा. आणि हा दबंग.
दबंग.
पुष्पा, छोटा बाकासूर पुष्पा तो देखील. ह्याचं नाव काय? राजा. कुठले जोडे आहे आपल्या? निर्वाळ. आपल्या इथलेच लोकल आहेत, म्हणजे जवळचे स्थानिक आहेत. आणि याचं नाव रॉकेट. आज बघूया रॉकेट किती पिकअप लावतोय. सुंदर जोडी मैदानात दाखल झाले आहेत, अजून येत आहेत, बघूया. ही देखील एक जोडी. काय म्हणताय, याचं नाव काय? शंभू. सोन्या. ही देखील जोडी दाखल झाले. गावामधून एक जोडे आले आहेत, राजा आणि याचं शंकर आणि तो निशान. बघा छोटा जॅकी. नाव काय तुझं?
कैवल्य राजेंद्र बोने.
हा,
कैवल्य राजेंद्र बोने.
कैवल्य.
राजेंद्र
हां, याचं नाव काय?
शंकर.
ओके. आज काय सुट्टी आहे म्हणून आलायस? मग आज गाडी पळवणार नाही, लहान आहे अजून. ओके, बघा नाद कसा लागलाय. तुझं नाव काय?
आरव रोशन बोने.
आरव भोवने.
रोशन बोने.
ओके, याचं नाव काय?
मोरा.
मोरा. आज दोघं दोन गाडी बैल मालक दोघांना घेऊन आलेत. जवळचं मैदान असल्यामुळं ही एक हौस असते आणि हौसेला मोल नाही म्हणतात ते असं. आता हे लहान आहेत, 2-3 वर्षांनी तुम्हाला याच्यातल्या जॅकी आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील. पुष्पा आणि सर्जा, नांदगाव सर्जा ग्रुप 50-50. गुरुजींची सगळी गँग आता इथं सगळा ग्रुप जमा झाला आहे आणि त्यांच्या जोड्या इथं बांधलेल्या आहेत. हा एक आपला सगळ्यांचा माहिती असलेला बैल भुंडा सावर्डेकर गुरुजींचा. हा आपला जॅकी आहे, त्यांची ह्या घरचा साज आहे. सुंदर जोड्या आज भरपूर आलेल्या आहेत इकडे. गुहागर पट्ट्यातल्या जोड्या आपल्याला जास्त पाहायला मिळतील या मैदानात, कारण ते जवळ आहे. किरण कदम यांचा घरचा साज आहे हिरा आणि हा सोन्या. सोन्याला तर सगळे ओळखत असतील, जो छकड्याला देखील सुंदर पळतो. हा त्यांचा एक नामवंत बैल हा वादळ आहे ना, बादल. दोघं सेम असल्यामुळे थोडंसं हा बादल आहे. वादळ आपल्याला छकड्याला पळताना ह्या वर्षी त्यांना हंगामा घातला. आणि पाठी चित्तर आहे जो खाली होता, आता इथं वर बांधला आहे आणून. असा हा त्यांच्या मध्ये स्पर्धा आहे. आणि रामपूरमधले इथं राहणारे आपले सगळे जवळचे, आज त्यांची मोठी उपस्थिती आहे. आणि यांचं नाव कसं? विराट. रामपूरमधलेच हे सगळे एकत्र गँग आहेत आणि सगळे आदत मालक आहेत. बैल पण आदतच आणला नाही. <laughs> हां. कसं ह्याचं नाव कसं? जॉन्ट्या. याचं बकासूर. बकासूर सारखाच आहे आणि त्याचं नाव पण बकासूर ठेवला नाही आहे. छकड्याला पळवता. ह्याचं नाव काय? हा, तुफान. असा हा एकूण त्यांचा आज मोठा ग्रुप आहे आणि त्यांना विजयासाठी मी शुभेच्छा देतो तुम्हाला सगळ्यांना. जॅकी कोण तुम्ही? किती जॅकी आहेत? सगळेच सगळे जॅकी आहेत. जॅकी कोणाला कमी पडत असेल यांना कॉन्टॅक्ट करा. Okay, thank you. अजून एक सुंदर जोडी आपल्याला दिसते. सुंदर जोडी आले तुरळवरून आणि छोटे दोन मालक पण आलेत. नाव कसं तुझं?
संदेश मंगेश जाधव.
संदेश. तुझं?
संप्रीत संजय जाधव.
संप्रीत. नाव काय यांची?
पिंटे आणि मना.
पिंट्या आणि मन्याभाई. सुंदर जोडी आले तुरळवरून, एवढं लांबून आलेत. Thank you. ही लांजेकरांची जोडी आहे, ती देखील दाखल झाली आहे. छकड्याला पळणारे बैल आहेत. प्रवीण शेठ हुमने आगवे यांचा पाखरे देखील या मैदानात दाखल झाला आहे. त्यासोबत आज असणार आहे समीर शेठ तावडे झोंबडी यांचा सागर. ही जोडी आज या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे.
गावठी जोड्यांची नोंद झाली बरोबर.